एसपी प्रतिष्ठानच्या वतीनं स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी लहान मुलांना खाऊ वाटप करण्यात आलं.
एसपी प्रतिष्ठानच्या वतीनं स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. प्रारंभी तिरंगा ध्वज फडकावून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करून लहान मुलांना खाऊ वाटप करण्यात आलं. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष सिद्धेश्वर पांडगळे, SVCS हायस्कूलचे मुख्याध्यापक राम ढाले, उपमुख्याध्यापक रामेश्वर झाडे, महादेव वांगीकर, संस्थापक समीर पांडगळे यांची प्रमुख उपस्थिती होती. तर कार्यक्रमाला फताटे झाडे, प्रशांत सरवदे, शेखर बडगेरी, दयानंद बाळशंकर, डॉक्टर उमेश कसबे, सागर थोरात, पप्पू कांबळे, मंगेश पांडगळे, राहुल भवाळे, शावरसिद्ध सुरवसे, यश चंदनशिवे, अनिकेत बनसोडे, आकाश बनसोडे, सोनू किरत कुडवे, आकाश रेड्डी, विशाल मोरे, सचिन बडगेरी, प्रथमेश तेगेळ्ळी, आशिष शिंदे आदींची उपस्थिती होती.